अनेक म्हणजे सरकार आले गेले, परंतु आज ज्या गोष्टीच्या आज ह्या घटना जे घडत आहेत त्या देशामध्ये खूप खेदजनक आहे. रिंकू बनसोडे ही माझी पुतणी आहे, माझ्या मोठ्या भावाची मुलगी आहे. हा दुर्दैवी अंत झालेला आहे. अधिकारी असतील, राजकीय मंत्री मंत्री लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणी अधिकारी आणि लोकप्रतिनिधींचा जो काय अभाव आहे या ठिकाणी अशा घटना घडत आहेत. निषेध आज कॅन्डल मोर्चा काढून ह्या ठिकाणी निषेध झालेला आहे, परंतु तुम्ही म्हणल्यासारखं ह्या देशातल्या महिलावरती जे अन्याय अत्याचार जर थांबवायचा असेल तर आपण पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज असेल, सर्व स्तरातील कार्यकर्ते नेते एकत्र येणं अत्यंत आवश्यक आहे. माझी पुतणी आज ह्या ठिकाणी एका नराधमाने सोळा ते सतरा वार करून त्या ठिकाणी मारण्याचा कत्तल हत्या केलेली आहे. शासनाला तुम्ही म्हणल्यासारखं शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी त्यांना काहीच वाटत नाही, परंतु एकच ह्या ठिकाणी मी नमूद करावंसं वाटतं साहेब, फक्त ही मागासवर्गीय समाजातील एक अधिकारी आहे आणि जर ह्या ठिकाणी जर दुसऱ्या समाजाची जर भगिनी जर असती, आमच्या सहित पंच्याऐंशी टक्के बहुजन जनतेसहित लोकांसहित आणि ते दोन टक्के तीन टक्के सहित हे पूर्ण महाराष्ट्र देश पेटला असता. परंतु इथं फक्त मागासवर्गीय एक चांगले सुशिक्षित जे काही उच्च पदावर जे कर्मचारी आहे ह्या ठिकाणी असल्या कारणानं, परंतु फक्त मागासवर्गीय असल्या कारणानं या ठिकाणी कोणाच्याही लक्षात येत नाही आणि त्याला फाशी तर झाली पाहिजे, सर्वांनी मागणी केलेली आहे, परंतु तीव्र स्वरूपाचं जे काही आंदोलन झालं पाहिजे. आज लातूरमध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये मी मी म्हणणारे मान्यवर लोकप्रतिनिधी आहेत, इलेक्टेड निवडून आलेले जे आता निवडून जात आहेत, असे मान्यवर असताना देखील आज हे कॅन्डल मोर्चा किंवा राजकीय पक्षाचा नव्हता. या ठिकाणी आम्ही लातूरकर म्हणून या ठिकाणी निषेध आणि जो गुन्हेगार आहे त्यांना फाशी झाली पाहिजे म्हणून ह्या ठिकाणीचं आंदोलन होतं. परंतु आज लोकप्रतिनिधी या लातूरमधले कुठं आहेत, किती अभाव आहे. परंतु त्यांच्याच त्या उच्चवर्णीय लोकांमधली जर एखादी भगिनी जर झाली असती, काय झालं असतं तर तेच समोर येऊन आमच्या पंच्याऐंशी टक्के बहुजनांना सांगितलं असतं तुम्ही आलं पाहिजे, आणि ते बी सामील झाले असते आणि ह्याही लोकांना सामील करून घेतले असते. आज काय कॅन्डल मोर्चा झाला, बस इथून थांबता कामा नये. माझ्या आपला सर्व लातूरकरांना माझी विनंती आहे, रिंकू बनसोडे असतील, भाग्यश्री सुडे असतील, ह्या जे भगिनी आहेत यांचे जे कत्तल झालेलं आहे या लातूरमधल्या आणि लातूरच्या जे काय बेश्रम आणि मूर्ख लोकप्रतिनिधी त्यांना काहीच वाटत नाही. म्हणून मी इथे ह्या ठिकाणी खेद व्यक्त करतो. मला असं वाटतं की हे रिंकू आणि सुडेंना जर न्याय मिळवून द्यायचा असेल, पूर्ण महाराष्ट्र, लातूर जिल्हा बंद झाला पाहिजे. यासाठी सर्व सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्षातल्या सर्व प्रमुख नेत्यांनी पुढाकार घेऊन एक महाराष्ट्र एक पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज रस्त्यावरून या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा असे एक बनसोडे कुटुंबियाच्या वतीनं मी सर्वांना हात जोडून विनंती करतो.
दलित समाज होणारे अन्याय अत्याचार, आज कर्मचारी आमची रिंकूताई बनसोडे ह्यांना जे ज्या चाकू असेल का हत्यार असेल त्या हत्याराने जो वार केला पाचशे रुपयासाठी, लाईट बिल पाचशे रुपये, अहो मोठे मोठे कारखान्याचे हजारो करोड रुपये लाखो रुपये बिल आहेत, त्यांच्याकडे कोण बघत नाही, पण पाचशे रुपये जी पाचशे रुपयासाठी जी हत्या जी केली आहे त्याला ही जाणून बुजून कट रचून केलेला आहे. दलित महिलेची हत्या ही कट रचून केलेली आहे. ह्या मागणीसाठी त्या आरोपीला कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. जर येणाऱ्या काळामध्ये चार पाच दिवसामध्ये आठवड्यामध्ये जर आरोपीवर जर कडक कारवाई करून त्या आरोपीला जर फाशी शिक्षा नाही झाली तर लातूरमधला समाज सर्व भीमसैनिक गप्प बसणार नाही. सर्व आंबेडकर चळवळी तरी लातूरमधली क्रांती आहे ही महाराष्ट्रामध्ये क्रांती पेटेल. महाराष्ट्रामधला तमाम आंबेडकरी समाज या रिंकूताई बनसोडेला न्याय दिल्याशिवाय बसणार नाही. आणि लात बारामतीचे जे कोण पालकमंत्री असतील मंत्री असतील त्यांना माझी विनंती आहे, त्या आरोपीवर तुम्ही तात्काळ कारवाई करून पोलीस महासंचालकाला व पोलीस प्रशासनाला तुम्ही तात्काळ आदेश देऊन तात्काळ ह्या ह्या पाठीमागे कोण आहे, हत्यार देणारा कोण आहे, त्याला मारा लावणारा कोण आहे, संबंधित या प्रकरणाची पूर्ण चौकशी जर नाही केली तर लवकरात लवकर येणाऱ्या काळामध्ये ब्लू पॅन्थर संघटनेच्या वतीने व समाज सर्व भीमसैनिकाच्या वतीने लवकर या लातूर लातूर शहरामधून लातूरची सुकन्या असल्यामुळे, लातूरची मुलगी असल्यामुळे लातूरमधून क्रांती घडल, ही महाराष्ट्रामध्ये पेटल, महाराष्ट्रामधील एकही मंत्र्याला फिरू देणार नाही.